बघा ना, ते कृष्ण कसा चालला. दोन चार किलोमीटर, पाच किलोमीटर गेले आणि पाच किलोमीटर गेल्यानंतर सैनिक एकमेकाला विचारायला लागले, आपण इथं कशाला आलो होतो? म्हणे रुक्मिणीचं संरक्षण करायला. आणि तिथं गेली, पळा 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 पळा, धरा धरा धरा, बाळा मारा मारा करत करत सगळे धावायला लागले. रुक्मिणीचे भाऊ सगळे कृष्णाच्या पाठीमागे लागलेले आहेत. रथ घोडे हत्ती घेऊन सुरुवात करतात. भगवंतांनी विचार केला, यांना कसं मारावं, बायकोचे भाऊ आहेत ना, म्हणून भगवान परमात्मा द्वारकेला निघून गेले. आणि लक्षात ठेवा मंडळी, रुक्मिणीला भगवंतांनी पळवून नेलेलं नाही. रुक्मिणीनं स्वतः रथामध्ये बसली, कृष्ण परमात्मा बसले रथामध्ये आणि रथाचं सारथ्य, रथ हाकलायचं काम रुक्मिणीने केलंय. मग कोणी कोणाला पळवून नेलंय? शेवटी भगवान परमात्मा रुक्मिणीला घेऊन द्वारकेला पोहोचले. दुसऱ्या दिवशी भीमक राजा भगवान परमात्म्यांना विनंती करतो की प्रभो, हा जो विवाह करके झाला, आमच्या मनातूनच होतं तुम्हाला रुक्मिणीला द्यायचं, रुक्मिणीच्या मनातही होतं तुम्हाला रुक्मिणी वरणार होती, आमचा मुलगा ऐकत नव्हता, त्याचं काही मनावर धरू नका, पण अशा राक्षसी पद्धतीने विवाह करणं आमच्या देशामध्ये योग्य नाही, म्हणून तुम्ही आम्हाला जानराव वस्तीवर माळावर दत्त मंदिरामध्ये कपाटे बाबांचा भागवत आहे, तिथं विवाहाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. तुम्ही रुक्मिणीला घेऊन पुन्हा आमच्या माळ्यामध्ये या, आमच्या मंदिरावर या आणि पुन्हा तुमचा आमच्या भागवतामध्ये विवाह करायचा. भगवंतांनी मान्य केलं आणि त्याप्रमाणे विवाह सोहळा या ठिकाणी आलेला आहे. भगवान कृष्ण परमात्मा आणि रुक्मिणी या ठिकाणी आलेली आहे. दोघांचंही आणि आलेल्या सगळ्या वराडी मंडळीचं टाळ्या वाजून आपण एकदा अभिनंदन करूया, स्वागत करूया आणि विवाहाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. अक्षदा फेकत असताना मात्र कुणीही अक्षदा जोरात फेकू नका, जे जेणेकरून त्या ऑर्गनवर जातील याची सगळ्यांनी काळजी घ्यायची. आणि म्हणून अक्षदा जवळच्या जवळच फेका, दूर फेकू नका माझ्यापर्यंत. आणि मंगलाष्टका आमची मंडळीच, गायक मंडळीच म्हणणार आहे, त्यामुळे कुणीही या ठिकाणी मंग मंगलाष्टक म्हणण्याची घाई करू नका. अतिशय सुंदर योग आहे. परमपूजनीय परमादरणीय महंत श्री नाणेराज बाबा अंकोळनेरकर अर्थात साधेराज बाबा अंकोळनेरकर हिंगोली यांच्या प्रसन्नतेने हा विवाह सोहळा या ठिकाणी, हा भागवत कथेचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे ह्या अंकोळनेरकर परिवारामध्ये अं, बाळाभाऊ श्यामलाल अंकुळनेरकर, समाधान बाळाभाऊ अंकुळनेरकर, कृष्णा बाळाभाऊ अंकुळनेरकर, जनार्दन शेवंतीलाल अंकुळनेरकर, त्याचप्रमाणे दत्तू बाळाभाऊ अंकुळनेरकर, तुषार समाधान अंकुळनेरकर यांचं हे साल चालू आहे आणि यांच्या सालामध्ये हा विवाह सोहळा पार पडतो आहे. न भूतो न भविष्यती हा पहिला भागवत कथेचा सोहळा या ठिकाणी यांच्या सालामध्ये संपन्न होतो आहे. आपण एकदा भगवंताचे पुन्हा एकदा टाळ्या वाजून अभिनंदन, भगवंताचे कृपा आम्हाला अशीच वर्षत राहो अशी प्रार्थना करूया. समस्त गावकरी मंडळी, मग ती सायगावची मंडळी असेल, पांजरवाडीची असेल, जानराव वस्तीवरची असेल, अंगुलगावची असेल, नारखेड्याची असेल, नाहीतर आज असं ऐकलं की नांदूर मधमेश्वरवरून या ठिकाणी कार्यक्रम ऐकायला काही मंडळी आलेली आहे. वैजापूरून काही मंडळी आली, कोपरगावून काही मंडळी आलेली आहे, शिर्डीवरून काही आमची मंडळी आलेली आहे. शिर्डीवरून आमचे कोते, काय नाव त्यांचं, दत्तात्रयजी कोते हे आलेले आहेत. आणि आल्यानंतर त्यांनी दोन दिवसात तीन दिवसापासून ती भागवत कथा ऐकली आणि त्यांच्याकडे सुद्धा शिर्डीला भागवत कथा आयोजन करायचा संकल्प त्यांनी केलेला आहे. आणि त्यांची तारीख पण मला वाटलं ठरलेली आहे, तीन मे रोजी शिर्डीला प्रभाकर बाबा कपाटे यांचं भागवत होणार आहे. त्या भागवतामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी आनंदित होऊन सहभागी व्हायचं आहे. कोते परिवारासाठी एकदा टाळ्या वाजून त्यांचं.